मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कमळाक्का वाड्यावरती पोहोचल्या तर दिंडीचा दरवाजा निखळल्याला, कुणीतरी उचकाटून टाकल्याला. पारू किंचाळली, बया ग, दार काढलं या की, मारुती होता नव? मारुती होता, पण आत आडवा करून त्याला बांधून घातल्याला. दोरीनं हातपाय बांधल्याला आणि तोंडामध्ये ह्यो इतका मोठा बोळा. राम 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 राम, अक्का म्हणाल्या, गाव हाय का काय हाय ह्य? मार्तंडा त्याला पहिला मोकळा कर र. पार्वती समदावाडा बघायला आतमध्ये गेली. मार्तंडानं मारुतीला मोकळा केला. मारुती उठून उभा राहत म्हणला, अक्का वाडा धुवून नेलाय बघा बेरडानं. बेरडानं नाही मारुती, तो नीट रस्त्यानं गेला. हे काम आबा तात्याचं हाय. माझ्या कामात कुचराई झाली अक्का, मला वळखलं न्हाय. कुणीतरी दोघं तिघं होती ती बघा. तुझी चुकी न्हाय मारुती, आपलीच येळ चांगली न्हाय, तू नकोस मनाला लावून घेऊस. समदा वाडा फिरून आलेली पार्वती म्हणाली, वर्दी तरी द्यावी म्हणते. कशाची वर्दी आणि काय, 5 पिढ्यांची साठवणूक होती, सारं गेलं. अक्का मटकन सोप्यावरती बसते आल्या. तुमच्या खोलीचं कुलूप तसंच हाय अक्का. असल तसं असल, पण काय हे, याला काय गाव म्हणायचं? हिथं वस्ती करायची कशासाठी माणसानं? कळवून टाकते मोहनला, तिकडंच कुठंतरी जागा बघ म्हणून. या गावात नांदणं आता कठीण झालं या. तेवढ्यात खुद्द गावचं पोस्ट मास्तर आत आलं, हातात पाकिट. अक्का साहेब, तार आहे आपली, एकदा येऊन गेलो आपण नव्हतात इथे. तार म्हणल्यावरती अक्कांच्या पायाखालची भुई सरकली. कँगटीला आल्यागत त्या म्हणाल्या, आता आणि काय वाढून ठेवलं या. पार्वती, पाणी तरी घे जरा फुलपात्रात. पारून आणलेलं पाणी कमळाक्का पेत्या आल्या. वट पदरानं पुसत मास्तरासनी म्हणत्या आल्या, हं वाचा तरी, कुणाची तार हाय? पाकिट फोडत मास्तर म्हणाल, मोहनची. मोहनची? अक्का पुन्हा पाणी पेत्याल्या, डोळ्याला लावत्याल्या, घाबऱ्या सुरात म्हणत्याला, हं वाचा. Student strike, colleges closed, reaching Takli tomorrow by first bus. मास्तरांनी तार वाचली. म्हणजे विद्यार्थ्यांचा संप आहे, कॉलेज बंद पडलीत, उद्या पहिल्या गाडीनं टाकळीला येत आहे. मोहन येतोय उद्या? बरं झालं, देवानंच हाक ऐकली म्हणायची. पार्वती, मास्तरांना चहा ठेव बाई. सकाळी सकाळीच पानाची पिंक टाकून सरपंचांचा लोक सोमेसर नामदेव हेअर कंडिशन सलून मंदी शिरत्याला. प्रोप्रायटर रसाळ नामदेव अभंग बाहेर टाकत्याला.
कटीवर हात, जुळली पावले, पुंडलिका भेटी परब्रह्म आले. सोमानं आत येत विचारलं, कोण पुंडलिक, कोण परब्रह्म र नाम्या? या या छत्रपती, केस का दाढी? दाढी. बोल, कोण परब्रह्म? नामा सोमेसराच्या गळ्याभोवती फडकं टाकीत म्हणाला, आपण समधी पुंडलिक गा, येणार हाय ते परब्रह्म, लय फाकडू परब्रह्म हाय म्हणत्या ती. हा कोण र? आरशातल्या सोमेसराला डोळा घालत नामदेव म्हणाला, नव्या नरसबाई आज येणार आहे काय? पहिल्या गाडीनं. कोण म्हणाल? टाकळीचा पेशल बातमीदार नामान हवी. चाटशिरे हातमार बघू गालावरनं. पोरांसनी गोळा करून नदी पल्याड गेलं पाहिजे स्टँडावर. मनगटावरल्या घड्याळाकडं बघत सोमा म्हणत्याला, मायला फकस्त 15 मिनिटच राहिल्या ती, चला आटीप लवकर. मुंबई नांदगाव वाह्या टाकळी बस धुरका उडवत येत्याली. टाकळीच्या पिकअप शेडजवळ थांबत्याली. धुरळा बी तिथंच घुटमळला. मागलं दार उघाडलं आणि तरणा बांड देखना मोहन काळुसकर बॅग सावरीत कापड झडकीत पटकन उडी मारून खाली उतारत्याला. समोर बघतो तर गावातल्या तरण्या पोरांचा ह्यो घोळका. सोमेसर, बाबासाब, रसूल, बंड्या आणि एक दोघं थांबलेल्या यष्टीला घेराव घातल्यागत धुळीत उभारल्यालं. मौनाकडं कुणीच बघितलं नाही. तो पुरुषी ड्रेसात होता नव, बाईच्या ड्रेसात कुणी उतारतय का हिकडं समद्यांचं ध्यान होतं. मौनाला काय बी कळना. समद्यांकडं बघत त्यानंच विचारलं, अरे एवढे घोळाना आलात स्टँडवर म्हणायचं, कुणी मंत्री येणार आहे होय? मंत्री यष्टीनं कशाला येईल व? सोमेसर म्हणाला, आ कोण? मोहनराव? तुम्ही बरं आलासा मधीच म्हणायचं, आलूया सहजच. तेवढ्यात मागणं फुडणं यष्टीला परदक्षिणा घालून आलेला रसूल दबल्या आवाजात म्हणत्याला, अरी ओ नहीं दिखाई देती साली. पोरांची काहीतरी टगळ हाय हे महुन्याच्या ध्यानात आलं. त्यानं पोरांचा निरोप घेतला. बराय, येतो रे, भेटू गावामध्ये. त्याच वक्ताला त्याला समोर बैलगाडी दिसली. कमळाक्का त्याला न्यायला आल्या होत्या. आई असं म्हणून तो गाडीकडं धावला. यष्टीची डबल घंटी झाली. नदीच्या काठानं धुरळा उडवत तिनं वळण घेतलं. नरसबाई आली न्हाय. पोरांचा घोळका चेरा टाकून नदीची डगर उतार त्याला. मधल्या वाटनं गावाकडं जात्याला. कंडक्टरनं पुन्हा शिंगल बेल दिली. नदीच्या काठानं वळलेली यष्टी थोड्याच अंतरावरती पुन्हा थांबली. डायव्हर मागं वळून वराडला, क्या है रे? बाई को उतरना टाकळी को. कंडक्टर म्हणाला, फिर क्या सो गई थी क्या? क्या एक एक पॅसेंजर भी मिलते है साले. नरस सुधा गायकवाड केसा आणि डोळ्यांवरला गागल सावरीत जागची उठली.
मोठी बॅग आणि खांद्यावरली शबनम पिशवी घेऊन खाली उतारली. धुळीतनं चालू लागली. समोर शेडपाशी एक म्हातारी पोत्यावरती घालून केळं इकत बसत्याली. सुधान तिला विचारलं, आजी, टाकळी गावात जायचा रस्ता हो कोणता? म्हातारी म्हणाली, त्य नदीच्या पल्याड हाय गाव, ती गाडी चालली या तिच्या माग जावा बघा. दोन्ही बॅगा सावरीत सुधा धावत चालल्यागत झरा झरा गाडीच्या दिशेनं चालत सुटली. मधनं मधनं गाडीला हात उंच करून खुनवायला लागली. कमळाकाचं तोंड मागं होतं. मागं बसलेल्या मोहनशी त्या कायबाय बोलत होत्या. लांबवरनं कुणीतरी पाहुणी पोरगी गाडीला हात करते आली, त्यांच्या नजरा आली. त्यांनी गाडी थांबवायला सांगितली. शामू, गाडी थांबव बाबा, कुणीतरी पाहुणी दिसतीया. शामूनं कासरं वडलं. खाली माना घालून बैलही थांबली. मोहन आणि शामू मागं वळून बघत्याली. धूळ भरल्या वाटवर शहरी चालीची सुधा मोहर येत्याली. चित्रातल्यांगत दिसत्याली. हाशहुश करीत सुधा थांबलेल्या गाडीजवळ आली तशी कमळाकांनी विचारलं, कुठं जायचंय मुली? टाकळी गाव ह्यच नव्ह? हो, कुणाकडं जायचंय? मी नर्स म्हणून हिथं आल्या, बदली झाल्या माझी हिथं. या या, वर या गाडीत. शामू, त्यांचं सामान घे बघू वर. शामू खाली उतारला, बॅगा वर घेतल्या. मोहन मोहर सरकून बसला. कमळाक्कांनी हात लांब करून सुधाला आधार दिला. तिला वर घेतली, जवळ बसवली. गाडी पुन्हा वाळूतून चार चार आवाज करीत गावाकडं चालू लागली. कमळाक्का पुन्हा मोहनशी बोलायला लागत्याल्या. गाडी गावात शिरली. कैलासवासी बापूराव काळुसकर व्यायामशाळेवरनं मोहर गल्लीत शिरणार होती. नरसबाई आली न्हाय म्हणून नाराज झालेली पोरं मधल्या वाटनं गावात तालमीमध्ये आली होती. कुणी कापडं काढून तांबड्या मातीत अंग घुसळायला लागली होती. सोमा, बाबासाहेब अशा उणग्या पोरांनी इस्पिटाचा डाव मांडला होता आणि काय पोरं तालमीच्या दारात उगा गर्दी करून आचकट इचकट बोलत बसत्याली. पाहुणी घेऊन आलेली अक्कांची गाडी खडखडत तालमीवरनं गेली. बाहेरल्या पोरांनी ते बघितलं. पोरं बावचाळली, पण गाडीत अक्कांसनी बघून समधी एकमेकाकडं बघत गप राहिली. तर एका ह्याकण्या पोरानं मातूर वळाकलं. गाडी मोहर निघून गेल्यावर त्यानं सनकिरणी शिट्टी घातली आणि ते वराडलं, आली रा आली, आली रा आली. मग समधीच पोरं गिल्ला करायला लागली तर आली रा आली, आली आली. एकानं विचारलं, अरे कोण आली, कोण आली? नवी नरस, नव पाखरू. सोमा बाबासाहेबानं ऐकलं नवी नरस हे शब्द ऐकल्याबरोबर म्हणल्याबरोबर हातातली इस्पिटाची पानं खाली टाकून दोघं ताडदिशी उठून बाहेर आली. तर वराडणाऱ्या पोराच्या कानाखाली खाडदिशा आवाज काढून सोमाने विचारलं, हे हेकण्या, कार बोंबाल तुयास, कोण राहिलं या? नव पाखरू. हेकण्याचं डोळं सरळ झालं होतं. कुठं आलंय र? आलं आलं आलं, धरलं पिंजऱ्यात दिकून घातलं. कुणी? सोमा म्हणाला. आमचं तात्या तर घरलाच हाय ती म्हण. आमचा म्हातारा तर अजून उठत नाही, असा मार खाल्लाय, बाबासाहेब म्हणाल. पोरं वरडत राहिली आणि सोमा बाबा पाखरू कुठं गेलं बघत राहिली. तर हातपाय आणि तोंड धुवून महुन्या टावेलानं तोंड पुसत वस्त्रीवरती आला. आकांनी सांगितलेली हकीकत ऐकून तो गप्प झाला होता. काहीतरी विचारायचं म्हणून तो एकदम बोलला, खंडून असं गेलं म्हणतेस होय आई? खंडू काय करतोय? अक्का म्हणाल्या, हे सारं महाभारत त्या दुर्योधन आणि शकुनीचं आहे, आबा आणि तात्याचं. मला वाटलं खेड तरी शांत असेल, पण सगळीकडे तेच दिसतंय. थोर कारस्थानी आणि पोरं बेजबाबदार. महिना झाला हा तरा सुस्तिया, समद गाव नाशिवले त्यांनी. तेवढ्यात हातपाय धुवून ताजी तवानी झालेली सुधा बाहेर आली. आता ती फुलागत टवटवीत दिसते आली. पांढरं पातळ पांढरं पोलकं भांग काढल्याला. या बसा, अक्का म्हणाल्या. आता बसत नाही, दवाखान्याकडे जाते. बरं झालं आपली ओळख झाली, मदत होईल. येते. काफी तरी घेऊन जावा बाई, तयार आहे. पार्वतीनं काफी आणली. सुधानं उभ्या उभ्याच चार घोटां संपवल्या आणि ती निघाली. काही लागलं तर केव्हाही या वाड्यावरती, अक्का म्हणाल्या. अवश्य येईन. बरं येते आता. तिनं मोहनचा बी निरोप घेतला. अच्छा, पार्वती यांना रस्ता दाखव ग बाई, जा. आणि तालमीवरनं नको नेऊस त्यांना, खाल्ल्या वाटनं जा. घे त्यांची बॅग घे.